नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपले जे मुख्यमंत्री यांनी लाडक्या बहिणीसाठी काय काय या ठिकाणी उपाययोजना राबवली आहे. ठीक आहे, तर त्यासाठी तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ पूर्ण ऐकावा लागणार आहे. ठीक आहे, चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करून टाका. ठीक आहे, नमस्कार मित्रांनो, नमस्कार. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी लाडक्या बहिणीसाठी शासनाने एक नवीन पत्रकार परिषद भरवलेली आहे. खास करून आदरणीय श्री माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी या ठिकाणी पत्रकार परिषद भरवलेली होती लाडक्या बहीण संदर्भात आणि लाडक्या बहीणसाठी एक प्रकारची आनंदाची बातमी या ठिकाणी एकनाथजी शिंदे यांनी घेतली आणलेली आहे. ती आनंदाची बातमी दुसरी दुसरी काही नसून मित्रांनो, या ठिकाणी लाडक्या बहिणींना लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी आनंदाची बातमी सांगितलेली आहे ती म्हणजेच याच्या समोर सुद्धा मित्रांनो या ठिकाणी लाडक्या बहिणीसाठी अशा प्रकारची योजना या ठिकाणी राबवण्यात येणार आहेत. म्हणजेच हे जे पंधराशे रुपये आहे याची जी वाढ आपल्याला सांगितलं होतं की पंधराशे रुपयाची आम्ही पंचवीसशे रुपये करू, ठीक आहे, परंतु तसं तरी कुठे काही स अजून सांगितलं नाही आहे. पंधराशे रुपयामध्ये वाढ अजून काही करण्यात आलेली नाही आहे, तसं सांगितलं नाही. परंतु हे जे पंधराशे रुपये होते या पंधराशे रुपयामध्ये वाढ करण्यात आलेली असून हे पंधराशे रुपये मित्रांनो कंटिन्यू म्हणजे चालत राहणार आहे. ठीक आहे, हे जे पंधराशे रुपये हे ज्याप्रमाणे निवडणूक होण्याच्या आधी योजना सुरू होती त्याचप्रमाणे निवडणूक झाल्यावर सुद्धा योजना सुरू राहणार आहे. परंतु माझ्या मते तरीसुद्धा ही जी योजना आहे लाडकी बहीण योजना, याची आपण जर इतिहासामध्ये बघितली, याची संपूर्ण माहिती जर काढली तर याची टोटल जी अमाऊंट आहे ते अमाऊंट आहे अठरा हजार रुपये. ठीक आहे, तर माझं तर मत हे आहे मित्रांनो, अठरा हजार रुपये झाल्याच्या नंतर या ठिकाणी अठरा हजार रुपये झाल्याच्या नंतर या ठिकाणी ही जी योजना आहे हे कुठेतरी संपुष्टात येईल. कारण की बघा, पंधराशे गुणिला पंधरा एका पंधरा, पंधरा दोन्ही तीस, पंधरा एक पंचेचाळीस, ठीक आहे. तर ही जी काही जास्त जानेवारी, February, March, April, May, April May महिन्यापर्यंत मित्रांनो ही योजना चालीन I think, नंतर योजना बंद होऊन जाईल. त्याचं कारण असं आहे की टोटल अमाऊंट जी आहे ते अठरा, टोटल जे अमाऊंट आहे मित्रांनो ते आहे अठरा हजार आणि प्रत्येक ब महिलेला बहिणीला अठरा हजार रुपये या ठिकाणी भेटणार आहे. परंतु अठरा हजार रुपये संपल्यानंतर पुढे काय होणार हा सर्वांसमोर प्रश्नचिन्ह आहे. त्याचबरोबर आम्ही ज्या सरकारी योजना बनवतो मित्रांनो, आमच्यासमोर सुद्धा हा खूप मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे.
तर अशा प्रकारची ही एक बातमी आहे. तर पंधराशे रुपये कंटिन्यू होणार आहे मित्रांनो. आता डिसेंबर महिन्यातला हप्ता तुम्हाला लवकरच या ठिकाणी भेटणार आहे. ठीक आहे. तर पत्रकार परिषदेमध्ये एकनाथजी शिंदे यांनी असं सांगितलं की डिसेंबर महिन्यामध्ये या ठिकाणी त्यां ते पैसे या ठिकाणी लवकरात लवकर वाटणार आहेत. त्याचबरोबर अजून ज्या ज्या लोकांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा लोकांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा, कारण प्रत्येक प्रकारे जे शासनाच्या स्कीम असतात ते स्कीम आपल्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. तर मित्रांनो, जास्तीत जास्त तुम्ही या योजनेचा फायदा घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.